mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar. Mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका Kavita Murumkar यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार. आपण वाचतोय प्राध्यापिका Kavita Murumkar यांनी लिहिलेली चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao. चला तर सुरू करूया. इतका वेळ मूकपणे सोसणारी मी त्या बामण घोळक्याला म्हणाले, बंधूंनो, मी माझ्या धाकट्या बहिणींना शिकवण्याचं पवित्र काम करते. तुमच्या या कृत्यातून मी एवढीच शिकवण घेते की अशीच आपल्या बहिणींची सेवा करीत राहावं. मी माझं कर्तव्यच करते. ते करताना अंगावर पडणारे हे दगड मला फुलासारखे वाटतात. ईश्वर तुम्हाला सुखी ठेव. माझं बोलणं ऐकून सगळे भट एकमेकांकडे पाहत राहिले. इतक्यात राणोजी फुले, कृष्णाजी फुले हे ज्योतिरावांचे चुलते भावकीतले लोक दादांच्या नावाने तावातावाने हाका मारत आले. दादा, राजाराम भाऊजी, ज्योतिराव बाहेर आले. गोविंददादा, तुमच्या घरी बसलो तर आमची घरं वाळीत टाकतील ती बामणं. पुण्यातल्या बामणांनी समस्त माळी जातीला वाळीत टाकायचं ठरवलंय. उद्या माळ्यांची लग्न लावायला सत्यनारायणला कंच्याच गोष्टीला बामण मिळणार नाही. सगळं तुमच्या जोत्यामुळे आणि त्याच्या बायकोमुळे होत आहे. बामणांनी आम्हाला धमकावलंय. एकतर गोविंदा माळ्याला सांगा की ज्योतीची शाळा बंद कर, नाहीतर त्याला घराबाहेर काढ. भाऊ, तू काळजी करू नकोस. माझ्यामुळे तुझ्यावर आणि तुझ्या लेकरावर काय बी आच येणार नाही. त्या भटांची इच्छा असेल मीच घर सोडून जातो. रडकुंडीला आलेले दादा म्हणाले, ज्योती, घर सोडण्यापरी शाळाच बंद कर पोरा. मी तुझ्या पाया पडतो. त्या बामणांच्या नादी लागायला माझ्या अंगात अवसान नाही. एकीकडे तुम्ही आणि राजाराम माझं बाप बंधू, तर दुसरीकडे हजारो शूद्राती शूद्र बंधू बामणाच्या गुलामगिरीत अंधाराला कवटाळून बसले. त्यांना माझ्याशिवाय मुक्त करणार कोणीच नाही. पाळण्यात झोपलेल्या बाळ गणपतकडं प्रेमळ कटाक्ष टाकत ज्योतिराव म्हणाले, जरा विचार कर दादा, बाळ गणपतचं भविष्य चांगलं असावं, त्याला जातीबाहेर टाकू नये म्हणून आज आपण इतकी काळजी घेतोय, तळमळतोय. मग माझ्या शूद्राती शूद्र बांधवांचे असे हजारो बाळ गणपत आहेत की जे जातीबाहेर टाकल्याच्या दुःखापेक्षाही दारुण आणि भयानक जीवन जगतायत. त्या हजारो बाळ गणपतच्या भविष्याची चिंताही मलाच मलाच व्हायला हवी. दादा, तुमच्या समद्याच्या प्रेमाच्या बेड्या पायात अडकावून कसं चालणार? शाळा बंद केली तर माझ्या समाज बांधवाचं भविष्य अंधारातच राहील.
तसं तसं व्हायला नको. पर पोरा. दादा, आता मी निघतो. चल सावित्री, ताबडतोब आपल्याला हे घर सोडायला हवं. एक गोणपटात ज्योतिरावांनी आपली बुकं आणि शाळेचं महत्त्वाचं साहित्य भरलं. मी एका बोचक्यात बुकं आणि कपडे घातले. आऊ पारू रडू लागले. राजाराम भाऊजी ज्योतिरावांच्या गळ्यात पडले. बाळ गणपतला आम्ही कुरवाळलं. दादांच्या आऊंच्या पाया पडून आम्ही निघालो. पांढऱ्या पापण्या आड दडलेल्या दादांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू येत होते. मी दादांच्या पाया पडले तेव्हा माझ्या मस्तकावर हात ठेवत ते म्हणाले, सावित्री, ज्योतीची सावली होऊन राहा जी. म्हणत मी आसवानी डबडबलेल्या डोळ्यांनी होकारार्थी मान हलवली. ज्योतिराव दादांच्या पाया पडले. आपले थरथरते हात दादांनी ज्योतिरावांच्या गालावरून फिरवले. औंढा गिळत म्हणाले, ज्योती, विना आईचं लिकरू म्हणून तुला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपला अन आज ह्यो दिस बघावा लागला. दादा, आज ना उद्या एक ना एक दिवस ज्योती तुम्हाला नक्कीच उमजेल. मला समजून घ्या. ज्योतिरावांच्या पाठीवर बुकं भरलेलं गोणपाट तर माझ्या उराशी कवटाळलेलं बोचकं. आम्ही फुलेवाड्याचा उंबरठा ओलांडला. मी क्षणभर मागं वळून पाहिलं. फुलेवाड्याच्या वास्तूत एक चैतन्य होतं. माझ्यासाठी ही वास्तू एखाद्या जिवंत माणसासारखी बोलकी होती. ज्योतिरावांनी आणि मी आमच्या उदात्त ध्येयांच्या, स्वप्नांच्या पूर्ततेसाठी घेतलेल्या आणाभाकांचा साक्षीदार होता हा फुलेवाडा. या वाड्याच्या दगडमातीच्या भिंतींनाही ठाऊक होती आमची गुंज, आमच्या वेदना, आमची दुःख, आमची स्वप्न, आमचं ध्येय. ज्योतिराव झपझप पावलं टाकीत होते. मी त्यांच्या मागून चालत होते. आता मात्र एकदा, फक्त फक्त एकदाच वळून बघायचं ठरवलं. मी काखेतलं बोचकं सावरून मागं वळून बघितलं. फुलेवाडा गहिवरला होता.